येळकोट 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 दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो. भाऊन जे सांगितलंय, बावीस तारखेला प्रत्येक तहसीलला निवेदन द्यायचंय, ते निवेदन उद्या रितसर अकरा वाजता सोनपेठ शिवाजी.
च्या पोटामध्ये अन्नाचा कणही नाही आहे. धनगर बांधवांनी एक मला कळकळीची विनंती बांधवांना की बाबा तुम्ही दीपक भाऊच्या सोबत राहा.
पाहिलं तर एकच विषयावर सर्व सध्या रान पेटलेला आपल्याला पाहायला मिळ- मिळत आहे की जे की आरक्षणाच्या मुद्द्यावर आता जर पाहिलं तर जे की जालना जिल्हा आहे एकदम अ, नवाजलेला जिल्हा आहे आणि त्या ठिकाणी जे दीपक भाऊ बोराडे उपोषणाला बसले आहेत त्यांचा आज मला वाटतं चौथा दिवस, पाचवा पाचवा दिवस आहे. तर थेट आता सोनपेठ शहरातील धनगर बांधव आक्रमक झालेले दिसत आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊ की काय सांगा ना, आज मिटिंग झाली तुमची?
आज आमची असे तालुक्यामध्ये मीटिंग झाली की आपल्या तालुक्यामधील सर्व धनगर बांधव यांनी उद्या अकरा वाजता शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हजर राहायचं आहे आणि तिथून आपल्याला तहसीलला निवेदन द्यायचं आहे की बाबा दीपक भाऊ बोराडे आपले हे पाच दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत, त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कणही नाही आहे. धनगर बांधवांनी एक मला कळकळीची विनंती बांधवांना की बाबा तुम्ही दीपक भाऊच्या सोबत राहा आणि आपल्या धनगर समाजाला आरक्षण एस टीचं सर्टिफिकेट कसं भे भेटल हे आपण माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांना एक आपल्याला एक विनंती करायची की साहेब आमचं जे आहे ते आम्हाला द्या, तुम्ही आम्ही काय कुणाच्या ताटातलं मागत नाही आहेत किंवा की आम्ही दुसऱ्याचं काही हिसकावून घेत नाहीत. जे आम्ही घटनेमध्ये जे आहे धनगर समाजाला जे एस टीचं सर्टिफिकेटाचं आरक्षणाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये जे लिहिलंय ते आम्हाला द्या. आम्ही काय कुणाच्या बाकीच्या ह्याच्यातलं हिसकावून घेत नाहीत की किंवा आम्ही कुणाच्या ताटातलं मागत नाही आहेत. बस हीच माझी सगळ्या.
बरं भाऊ, मला एक बोलायचं आहे की जे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये बोललं होतं की धनगर समाजाला आम्ही आरक्षण देऊ. त्या मुद्द्यावर आहे ना धनगर समाजानं आपला द- भोळाबाबडा समाज असताना त्या भोळाबाबडा समाजानं आहे ना मतदान करून आज देवाभाऊला आहे ना अं, मंत्री म्हणजे मुख्यमंत्री बनवलं, तरी पण आहे ना अं, आता धनगर समाजामध्ये एकच चर्चा आहे की क्या हुआ तेरा वादा, हे वादा पक्का होईल का?
आता मला एकच सांगायचं आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना, साहेब तुम्ही आमच्या म्हणजे आम्हाला म्हणजे येड्यात काढून तुम्ही सत्तेत तर बसलात, पण जर हे जर तुम्ही म्हणजे जे तुम्ही आम्हाला आश्वासन दिलंय ते जर तुम्ही मान्य नाही जर केलं आणि आमच्या समाजाला तुम्ही जर आरक्षण नाही जर दिलं तर आम्हाला तुम्हाला सत्तेवरून कसं खाली खेचायचं हे आम्हाला वेळ लागणार नाही साहेब. तुम्हाला येत्या काळा येत्या ह्या इलेक्शन म्हणजे आता तुम्हाला आता नगरपालिका ग्रामपंचायत आहेत, पुन्हा जिल्हा परिषद आहेत, ह्याच्या ह्या माध्यमातूनच तुम्हाला आम्ही दाखवून देऊ की तुम्हाला रस्त्यावर कसं आम्ही सत्तेतून कसं खाली उतरणार हे तुम्हाला आम्ही दाखवून देऊ धनगर समाज.
बरं, असं बोललं जातंय की धनगर आहे ना मुंबईच्या दिशेनं रवाना होणार आहे. निश्चितच धनगर मुंबईच्या दिशेनं रवाना होण्या होताना खरंच ह्या इकडच्या सरकारला त्याचा दबदबा लागेल का?
हे आता आमचे दैवत म्हणायला काही हरकत नाही. दीपक भाऊ बोराडे यांनी जे आता अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा लढा जे पेटवला आहे, आता हे आता अंतिम लढा आहे. आम्ही आता हे म्हणजे आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय माघार घेणारच नाहीत. आणि मुंबईला जे जायचं म्हणाले तुम्ही, तर मुंबईला जायचं आम्ही चोवीस तारखेला दीपक भाऊ बोराडेला म्हणजे आम्ही इथून सोनपेठ तालुक्यातून किंवा पूर्ण महाराष्ट्रातून आज सगळे लोक आमचे समाज बांधव त्यांना भेटायला जातात, त्यांच्या आरक्षण उपोषणाला पाठिंबा द्यायला चाललो. आणि तिथून आमची पुढची लढाई काय आहे ते आम्हाला दीपक भाऊ बोराडे सांगतील.
बरं, पाहिलं तर पंढरपूर ह्या ठिकाणी पण दीपक भाऊ बोराडे उपोषणाला बसले होते, त्या ठिकाणी मोठा लढा उभा केला होता. असंच बहुसंख्येनं महाराष्ट्रामधील समाज पंढरपूरच्या दिशेला गेला होता, पण त्या ठिकाणी पण आहे ना धनगर समाजाला काही यश आलेलं दिसत नाहीये. आता यश येईल का, काय सांगू?
एक सांगतो, कसं असतंय, धोका एकदा दोनदा पत्करू, पण आता ही तिसरी वेळ आहे, हे धोका नाही. आता आम्हालाही कळून चुकलंय की सरकार आमच्या बरोबर म्हणजे येड्यात काढायले सरकार म्हणजे समाजाला, की समाज आमचा भोळा बावडा समाज आहे, त्यांना वाटतंय धनगर समाजाला काही कळत नाहीये. पण एक सांगतो देवेंद्र फडणवीस साहेब, धनगर समाज म्हणजे येडा नाहीये. फक्त कसं आहे, आम्ही रिस्पेक्ट करतो की मुख्यमंत्री आहात तुम्ही आज महाराष्ट्राचे, पण साहेब तुम्ही असं म्हणजे खोटं बोलू नका किंवा आश्वासन देऊ नका आणि नंतर विसरून जाऊ नका. आता आम्ही माघार घेणार नाहीयेत. जर रस्त्यावरची लढाई करावी लागली आम्ही मुंबईवर तर चालून येणारच आहेत, पण साहेब तुम्हाला आता आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
पाहिलं तुम्ही आज सोनपेठ शहरा शहरामधून जे की धनगर बांधवांनी जे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना थेट इशारा दिलेला आहे, आम्हाला जर आरक्षण जर नाही दिलं तर आम आमच्याच्यानं जे पाऊल उचलते ते पाऊल उचलायला आम्ही तयार आहेत, मुंबईच्या दिशेनं पण यायला तयार आहेत. जे दीपक भाऊ बोराडे जे आदेश देतील त्या आदेशाचं पालन करू, अशा प्रकारे समाज बांधवांनी आक्रमकपणा आपला दाखवला. मी महादेव, आपण पाहू शकता की सर्वत्र महाराष्ट्रामध्ये जे की जालना हे जिल्हा एक आंदोलनाचं ठिकाण झालं आहे, उपोषणाचं ठिकाण झालं आहे. तुम्ही पाहू शकता की मनोज जरांगे पाटलांचं पण आहे ना आंतरवाली ठिकाणी ह्या ठिकाणी उपोषण झालं. त्याच प्रमाणे आता जालना जिल्ह्यामध्ये जे दीपक भाऊ बोराडे उपोषणाला बसले आहेत, त्या संदर्भात सोनपेठ शहरातील धनगर बांधव आक्रमक झालेले दिसत आहेत. तर आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. काय सांगाल?
सर्वात प्रथम मी सर्वांना मानाचा जय मल्हार घालतो आणि सकल सोनपेठ तालुका धनगर समाजाच्या वतीनं घरात न बसता सकल धनगर समाजानं सोनपेठ तालुक्यातील व सर्व परभणी जिल्ह्यातील सम समाजाला संबोधित करतो की चोवीस तारखेला दीपक भाऊ बोराडे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सकल धनगर समाजानं जालना या ठिकाणी येण्याची गरज आहे दीपक भाऊला पाठिंबा देण्याकरता. आणि दीपक भाऊनं जे सांगितलंय बावीस तारखेला प्रत्येक तहसीलला निवेदन द्यायचंय, ते निवेदन उद्या रितसर अकरा वाजता सोनपेठ शिवाजी महाराज चौक या ठिकाणी सर्व सकल धनगर समाजाने हजर राहावे ही नम्र विनंती समाजांना. आणि तहसील.